नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत व पौष्टिक अशी दलियाची खिचडी. रेसिपी खूप छोटी आहे, त्याच्यामुळे स्किप करू नका, पूर्ण रेसिपी पहा म्हणजे व्यवस्थित बनवता येईल. तर बघा, दलियाची खिचडी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी दलिया घेतलेला आहे आणि इथे मी अर्धी वाटीला थोडी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून 2 मिनटं पाणी घालून ठेवायची आहे, म्हणजे थोडीफार भिजेल. तर आता आपण पहिल्यांदा काय करूया, दलिया पहिल्यांदा रोस्ट करून घेऊया. तर आता मी दलिया कुकरमध्येच बनवणार आहे, त्याच्यामुळे मी इथं कुकरमध्येच हे रोस्ट करून घेत आहे. तर आता आपण हे ना गॅसची आच कमी ठेवून व्यवस्थित छान असा भाजून घ्यायचा आहे आणि भाजताना एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे करपणार वगैरे नाही आहे. आणि काय करायचं, इथं जर तुम्हाला तूप वगैरे घालायचं असलं भाजताना तरी तुम्ही घालू शकता. मी इथं न तूप घालताच भाजून घेत आहे बघा. आणि दलिया एकदम आपल्याला गोल्डन कलरचा असा भाजून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनटं मंद आचेवर खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता दलिया भाजून झालेला आहे. इथं कुकरमध्ये मी 4 चमचे तूप घालते. तुम्हाला तूप घालायचं असेल तूप घाला किंवा तेल घालायचं असेल तरी तेल घाला. तूप आता तापलेलं आहे, याच्यात मी 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली ना की फोडणी खूप छान बसते. त्याच्यात लगेचच मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे. मिरचीचे तुकडे खूप छोटे पण नाही, खूप मोठे पण नाहीत केलेले. अर्धा चमचा जिरे घातलेले आहे त्याच्यातच. थोडासा हिंग घालायचा. हिंगामुळे सुद्धा खूप छान फोडणी बसते आणि चव पण खूप छान लागते. आणि थोडा कढीपत्ता घालायचा आणि हे सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे फोडणी छान बसली की आपली रेसिपीसुद्धा खूप छान होते. तर बघा, आता फोडणी एकदम छान झालेली. आपण त्याच्यात कांदा घालून घेऊया. इथं मी एक मोठा कांदा घेतला होता, तो असा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. खूप पण बारीक नाही, खूप पण मोठा नाही चिरला, असा मीडियमच चिरलेला आहे. आता हा कांदा थोड्या वेळ आपण परतून घ्यायचा आहे. आपल्याला काही गोल्डन वगैरे करायचा नाही आहे, थोडा वेळ परतून घ्यायचा. नंतर आपल्याला त्याच्यात लगेच टॅमॅटो घालून घ्यायचं. इथं मी एक मोठं टॅमॅटो घेतलं होतं, ते पण असं थोडंसं मोठं मोठं चिरलेलं आहे. तर आता टॅमॅटो आणि कांदा आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचा आहे चांगला. आपल्याला जास्त शिजून द्यायचा नाही आहे, फक्त परतून घ्यायचा आहे 2 मिनटं तेलात इथे सगळ्या फोडणीत. त्याच्यानंतर 1 चमचा मी इथं हळद घातलेली आहे, चमचा छोटाच आहे, आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता मीठ घालून हे सगळं व्यवस्थित छान परतून घ्यायचं बघा. अजून सेकंदभर परतून घ्यायचं, म्हणजे सगळं मीठ इथे कांद्यात घातलं का नाही, कांद्याला थोडा सॉफ्टनेसपणा येतो. आता हे 2 मिनटं छान परतून झालं की आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात बाकीच्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा, भाज्यासुद्धा आपल्याला ह्याच्यात घातल्या ना की फार शिजवायच्या वगैरे नाही आहेत. आणि ही रेसिपी खूप छोटी आहे आणि खूप हेल्दी पण आहे.
अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी आहे. तर बघा आता याच्यात का नाही कांदा इथे सॉफ्ट झाला आहे. याच्यात मी मुगाची डाळ घातली. मुगाची डाळ घातली ना, मुगाची डाळ एक तर खूप थंड असते आणि मुगाची डाळ घातली ना खिचडीला खूप छान चव येते आणि एकदम चविष्ट होते. तर आपण याच्यात मुगाची डाळ थोड्या वेळ परतून घेऊया. मुगाची डाळ पण अशी सगळी तेला मिठात हळदीत परतली का नाही छान लागते. फोडणीत जेवढं छान आपण परतू ना तेवढं छान लागतं. गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची. इथं मी एक मोठा बटाटा घेतला आहे बघा आणि तो मोठा मोठा चिरलेला आहे सालं काढून. गाजरसुद्धा मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे आणि इथं हिरवे वाटाणे घेतलेत बघा मी, हे ताजे मटार आहेत आपले आणि ते वाटीभर घातलेले आहेत. इथं बीन्स मी 7-8 बीन्स घेतले होत्या, ते अशा बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे सगळं आहे ना व्यवस्थित तेला मिठात हळदीत छान परतून घ्यायचं. आपल्याला शिजवायचं नाही आहे, कारण कुकरच्या शिट्ट्या काढायच्या आहेत ना त्यावेळेस सगळं एकदम मस्त छान शिजून निघतं. त्याच्यामुळं आपल्याला इथं फक्त 2 ते 3 मिनटं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. छान परतलं का नाही फोडणीत असं की चवीला सुद्धा खूप छान लागते खिचडी. आणि जेवढं आपण असं भाज्या इथे परतून घेऊ ना तेवढ्या अधिक चवीला रुचकर होत्यात. तर बघा आता इथं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यात दलिया घालूया. दलिया घातला का नाही, दलियासुद्धा ह्या सगळ्या भाज्यात आहे ना आपल्याला 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. म्हणजे सगळ्या मसाल्यात व्यवस्थित छान परतला का नाही की छान होतो आणि चवीलासुद्धा छान लागतो. आता हे असं परतून घ्यायचं आणि एकसारखं हलवायचं. नंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अजून थोडं परतून घ्यायचं. गॅसची आच तुम्ही वाढवू नका, गॅसची आच मिडियमच ठेवा, म्हणजे काहीही जळणार नाही व खाली कुकरला लागणार नाही आणि एकदम व्यवस्थित छान होईल. असं एकसारखं परतून घ्यायचं. बघा सगळं मी एकसारखं परतले. आता ह्या वाटीने आपण एक वाटी दलिया घेतला होता का नाही, तर त्याच वाटीने 6 पट पाणी घ्यायचं. इथं आता 6 वाट्या पाणी घेणार आहे मी. आता 6 वाट्या पाणी घातलं ना एकदम परफेक्ट होतं. बघा मी मोजून 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे, अजिबात जास्त होत नाही आणि अजिबात कमी होत नाही. आता बघा काय करायचं, आता हे सगळं हलवून घ्यायचं आणि आता तुम्ही मीठ चेक करून घ्या, तेवढं मीठ पुरे आहे की अजून मीठ लागतंय. मीठ लागत असलं तर मीठ त्याच्यात घालून घ्या, म्हणजे परत आपण झाकण लावणार आहे. इथं मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, हा घरगुतीच गरम मसाला आहे. आणि ही राहिलेली कोथिंबीर आपण याच्यावर घालून घेऊया. आणि आता काय करायचं, थोडंसं हलवून घ्यायचं सगळं व्यवस्थित छान असं. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं झाकण लावून आता कुकरच्या 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यात एकदम परफेक्ट दलिया झालेला आहे बघा. आणि आपल्याला हवा आहे अगदी तसा झालेला आहे, पाणी जास्त झालं नाही किंवा कमीसुद्धा पडलेलं नाही, एकदम असं मस्त परफेक्ट झालेलं आहे. आणि दलियाची खिचडी तर इतकी सुंदर झाली ना, इतका छान वास सुगंध दरवळतोय. तर बघा ही खिचडी अगदी बनवायला सोपी आहे आणि खूप पौष्टिक आहे. आठवड्यातून एकदा तरी ही खिचडी सर्वांसाठी लहानांपासून मोठ्यापर्यंत व्हायलाच हवी.
तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवल्यानंतर कशी झाली तुमची खिचडी.